हे मामाचं पोरग आपले ते आलो बा आंब्यात झाडा पाखरां खेळले मित्रांनो, पण तरी लय गोड लागणार ती.
उठ उठ. या भाटीवर ये.
नमस्कार मित्रांनो, आज मामाची दालो. हे मामाचं पोरग आपले इकडे बाहेर एकदा
छान
आंबे खायला दाखवतो तुम्हाला. लय रस खाल्ला ना, त्याच्यामुळे पोट फुगलं सगळं. आलो मित्रांनो आंबे खाली. याला शाख आहे की नाही? हम्म? बापरे,
आहे का? काय केलं?
शाख नाही ती,
चला मग.
कच्चा आहे ते.
वर आहे तर.
कुठं चल, कसा मावले मित्रांनो इकडं. हे पहा आंबे. ते आलो बा आंब्यात झाडाखाली. मायला आंबेच आंबे आता राडाचे, नुसतं गोड. लय ऊन लागू राहिलं मित्रांनो, त्याच्यामुळे दस्ती बांधली. वर जायचं आहे आपल्याला मस्त खतरनाक मध्ये एखादा शाक पाहू. अरे बापरे,
बापरे राहिलं.
पाखरांग खेळले मित्रांनो, पण तरी लय गोड लागणार ती.
उठ उठ.
पाखरांग पाखरांग खेळले मित्रांनो, लय गोड लागती शाक. अरे बाप,
होती
अरे बाप, लयच गोड आहे नाही खतरनाक. मायच्या ना लय गोड आहे बस. भया गावरान आंब्याची लय गोड लागतो. शाक पाडली मित्रांनो, शाक
मला हो ना.
गोड आहे बस खतरनाक.
आधी थांबलं मला अजून थोडं चारा पाणी कर.
काढू मित्रांनो त्याचा आपण आता खतरनाक मध्ये एकदा.
ते शिव ते शिवाय येईल, ते आंबे घाल चाललो इकडे येईल आम्ही.
हा. वैगन दिला.
अरे बापरे, कोडे बसू आंबा कर राडाचा आंबा म्हणजे याला मोकार आंबा आहे. अरे बाप, डबल एक शाक पडली. अरे बापरे, व्हिडिओ शूट. मस्त शाक फेक पिवळी पाहून एखादी. अरे बापरे, पडली भाऊ शाक पाडे बरं एकदा दोन तीन. हम्म बरं झालं ना पड होता उद्या चाल राहून दे. आयला लय शाकी भाऊ, खतरनाक किती शाक शाकी शाकी.
येईन सेवा या भाटीवर.